नमस्कार, आज आपण भरलेलं कारलं बनवत आहे. तर चला आपण रेसिपी पाहूया.
हे कारलं, कारल्यासाठी शेंगदाणे घेतलेत, लागेल तेवढे घ्यायचे. लसूण घेतलाय, मीठ घेतलंय, चटणी घेतली, हळद घेतली आणि कोथिंबीर घेतली. तर आता मला आवडती कोथिंबीर म्हणून मी कोथिंबीर टाकते. आता आपण हे कारलं चिरून आपण शिजवून घ्यायचं आणि शिजवून झाल्यानंतर हे आता कारलं मी शिजायला लावलं. आता हे कारलं आपलं शिजलं, शिजताना थोडंसं आपण मीठ टाकू. आता हे कारलं शिजस तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि हे वाटून घेऊ. शेंगदाणे, लसूण हे सगळं वाटून घ्यायचं. ही कढई आता तापायला लावली मी. त्यामध्ये आता हे वाटून घेतलेलं आहे आपण. तर आता आपण थोडंसं तेल टाक आणि हा मसाला आता आपण भाजून घेऊ. आता मी याच्यात कोथिंबीर टाकून घेतली. आता एवढा मसाला आपण भाजून घेतलाय. आता कारलं शिजलं की आपण तोपर्यंत हे गार होतंय थोडंसं. आता आपण गॅस बंद करू. बघा आता आपण कारले शिजवून घेतले आहेत. हे बघा किती छान शिजले. आता आपण ह्याच्यामध्ये हे मसाला केलेला तो भरून घ्यायचा. असा असा टिचून भरून घ्यायचा. जास्त मसाला असला ना म्हणजे चांगली चव येते. आता आपण इथं कढई गरम करायला लावली आहे. आता त्यातमध्ये आपण तेल टाकूया. तेल आता तापते तोपर्यंत आपण कारली भरून घेऊया.
बघा आता आपण ही कारली छानशी अशी भरून घेतलेली आहे. आता आपण तेल हे आपलं तापलंय, आता आपण हे कारलं त्यामध्ये सोडू. गॅस नॉर्मलच ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा. बघा आता आपली कारली किती छान भरून झाले, भरून तळून झाल्यात, किती छान दिसतात चमचमीत. आता बघा, आता हे घरी तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आता मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.